आज किती योजना आपण सुरू केल्या. आमच्या महिलांचा विचार केला तर एकीकडे लाडकी बहीण योजना आहे, दुसरीकडे आपण त्या ठिकाणी आमच्या महिलांकरता ST मध्ये 50% तिकिटात सूट दिलेली आहे. तिसरीकडे आमच्या मुलींना आपण उच्च शिक्षणामध्ये पूर्वी 50% सवलत द्यायचो, आता 100% सवलत उच्च शिक्षणामध्ये आपल्या मुलींना आपण दिली आहे. खाजगी कॉलेजमध्ये देखील त्यांची फी ही 100% फी आता राज्य सरकारच्या वतीनं आपण त्या ठिकाणी भरणार आहोत. आणि सगळ्या समाजाच्या, असं नाही SC ST OBC सगळ्या सगळ्या समाजाच्या, म्हणजे अगदी ओपन मध्येही ज्यांचं त्या ठिकाणी EWS कॅटेगरीमध्ये इन्कम आहे त्यांचीही फी राज्य सरकारच्या वतीनं आपण भरतो. त्यामुळे जवळजवळ 90, 95 नव्हे तर 100% मुली ज्यांना उच्च शिक्षण घ्यायचं आहे त्यांचा बोजा आता त्यांच्या परिवारावर नाहीये, तर त्यांना ते शिक्षण राज्य सरकारच्या माध्यमातून हे घेता येणार आहे.